पेळू येथील कुटार घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टर चालकाने एस पीकडे केली तलाठी व मंडळ अधिकाऱ्याने मारहाण केल्याची तक्रार. पेळू शेत शिवारातील घटना. दिग्रस पोलीस स्टेशन अंतर्गत पेळू येथे सोमवार दिनांक सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते साडेबारा वाजताच्या दरम्यान सुरेंद्र लक्ष्मण पत्रे राहणार पेळू यांच्या शेतातून तुरीचे कुटार त्यांच्या घरी नेण्यासाठी दुर्गेश संतोष जाधव राहणार राहाटी यांच्या मालकीचे ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणतीस बी सी पाचशे सदुसष्ट भाड्याने केले. त्या ट्रॅक्टरवरील पेळू येथील ड्रायव्हर रामकृष्ण लक्ष्मण कुडवे व एकतीस हे सदर ट्रॅक्टर तुरीचे कुटार भरून नेत असताना रेतीच्या चोरीच्या संशयावरून मंडळ अधिकारी पथकातील उदयभान ठाकरे, तलाठी रामकृष्ण इंगळे, नंदकिशोर शेकोकार, मयूर चौधरी, कोतवाल दीपक बोरकुटे रेती घाटावर पोहोचले. मात्र त्यांना रेती घाटावर रेतीचा ढीग केलेला आढळला, परंतु प्रत्यक्ष रेती ट्रॅक्टरने चोरून घेऊन जात नसल्याचे आढळले नाही. मात्र लगतच्या शेतामध्ये ट्रॅक्टर आढळल्याने संशयावरून सदर पथकाने कुटार घेऊन जाणारा ट्रॅक्टर चालक रामकृष्ण लक्ष्मण पत्रे व एकतीस यांच्याशी वाद घालीत व ट्रॅक्टरची तपासणी करीत असताना असलेले शिवीगाळ करीत कॉलरने कॉलर पकडून ढकलत ढकलत त्याला खाली पाडून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली व ट्रॅक्टरची चाबी घेऊन तोडली, तसेच मोबाईलसुद्धा हिसकावून घेतला. असता ट्रॅक्टर मालक दुर्गेश जाधव यास त्याने फोन करून घटनास्थळावर बोलावले. त्यांनी त्यांच्याशी व अधिकाऱ्यांना समजावून सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यालाही तू जर मधामध्ये पडला तर तुझे तुझे ट्रॅक्टर जप्त करून तुला देखील त्याच्यासोबत अंदर टाकीन व खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवील अशी धमकी दिल्याची लेखी तक्रार दिग्रस पोलीस स्टेशनला देण्यासाठी गेलो असता त्यांनी तक्रार घेण्यास नकार दिल्याने न्यायासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दारव्हा तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यवतमाळ यांना पोस्टाने तक्रार पाठविल्याचे तक्रारकर्ते रामकृष्ण लक्ष्मण कुळवे यांनी प्रत्यक्ष घटनास्थळावर दिलेल्या मुलाखतीमधून सांगितले. यावेळी शेतमालक सुरेंद्र लक्ष्मण पत्रे यांनीही आपल्या मुलाखतींमधून झालेली हकीकत बयान केली.
नाव रामकृष्ण लक्ष्मण कुडवे, राहणार पेळू, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. सुरेश लक्ष्मण पत्रे यांच्या शेतामधून कुटार नेत असताना दुर्गेश संतोष जाधव यांचा ट्रॅक्टर भाड्याने आणल्या आणि ट्रॅक्टरमध्ये कुटार असताना आम्हाला अडविले. मंडळाधिकारी व पटवारी अडवून असे विनंती करत होते की बा काय आहे त्यातनी, रेती आहे की कुटार आहे. ते बघताना आम्ही तिथं थांबलो. थांबून आम्ही मारहाण केली, मोबाईल घेतला आणि चाबी काढून घेतली गाडीची आणि आम्ही पेळूमध्ये नेत होतो कुटार आणि आम्ही रिपोर्ट केला पोलीस स्टेशनला, तक्रार केली आम्ही. आमची तक्रार घेण्यात नाही आली. पोस्टामार्फत एस पी साहेबाकडे तक्रार द्यावी अशी विनंती करतो.
पत्रे, मुक्काम पोस्ट पेळू, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ. तर मी शेतातून कुटार घेऊन चाललो होतो. दुर्गेश याचं दुर्गेशचं ते संतोष जाधव ट्रॅक्टर भाड्यानं आणलं होतं, घरी घेऊन चाललो होतो. तर त्यांनी अडवलं रस्त्यातनी. तर म्हणाले का आहे, तर क- रेती आहे का नाही बा, कुटार आहे. तर त्यानं थांबवलं, तर ड्रायव्हर अडवलं त्यानं. तर ते अडवतं ते म्हणजे काय काय आहे की मोबाईल घेतला वाटते त्याच्यावाला, मारहाण केली वाटते त्यानं. तर मग मी गेलो, मला बोलावलं त्यानं. तर मी सांगलं बा, मा शेतातून कुठार आणलं तरी ऐकले नाही ते. तर त्याची मालकाले मारलं त्यानं. तर मग हे पोलीस स्टेशनला गेले वाटते, त्याचा रिपोर्ट नाही घेतला. तर यांनी पोस्टामार्फत यांनी कंप्लीट केली आहे.